नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता बाबा लीलाला विचारत असतात की लीला, एवढे पैसे कुठून आणलेस तू? त्यावर लीला म्हणते, बाबा मी दहीहंडी स्पर्धेत भाग घेतला होता. मला माहिती होतं की मावशी आईकडून सगळे पैसे हरवलेत आणि त्यामुळेच मी या स्पर्धेतून जे काही पैसे मिळाले त्यातून मी साळुंखेचं कर्ज फेडलं आणि त्याला पैसे दिलेत. त्यावर आता बाबा म्हणतात, लीला तू माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे हे तुला माहिती आहे ना? तुला काही झालं तर मी काय केलं असतं? आणि एवढ्या उंचावर चढण्याचं धाडस तू केलंस आणि तुला काही झालं असतं तर मग? त्यावर आता लीला म्हणते, बाबा माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता, तुम्ही एवढे क-, पैसे कुठून फेडणार होतात? आता एजे पण बोलू लागतात. एजे म्हणतात, लीला तू कोणाची परवानगी घेतली हे सगळं करण्यापूर्वी? म्हणजे तू कुठलाही सराव केला नाही, सेफ्टी मेजर्स यूज केले नाही आणि तरीसुद्धा एवढ्या उंचावर चढलीस आणि तुला काही झालं असतं तर मग? एवढं लक्षात ठेव की आता फक्त तू तुझ्या बाबांची मुलगी नाही आहेस, तू माझी बायको आहेस आणि जहागीरदार परिवाराची सून आहेस आणि तुला काही झालेलं आम्हाला चाललं चाललं नसतं. एवढी मोठी रिस्क घेताना तू एकदा तरी आम्हाला विचारायला हवं होतंस. लीला म्हणते, म्हणजे एजे तुम्ही हे सगळं तुमच्या इमेजसाठी नाही बोलताय? त्यावर एजे म्हणतात, लीला तुझ्या इमॅजिनेशनमधून बाहेर ये, मी माझ्या इमेजबद्दल बोलत नाहीये, मला तुझी काळजी वाटते म्हणून बोलतोय आणि तुझ्या डोक्यात हे काही चालू असतं ना ते बंद कर आता. आता लीला एजेंना हे सगळं बोलताना बघून खूप आनंदी होते. तिला खूप छान वाटतं की एजेंना तिची काळजी वाटते आणि पहिल्यांदा त्यांनी असं बोलून दाखवलेलं असतं की लीला त्यांची बायको आहे म्हणून त्यांना तिची काळजी वाटते. त्यांना त्यांच्या इमेजची काही पर्या-, पर्वा नाहीये, पण आज त्यांच्या बायकोला काही झालं असतं तर त्यांना ते चाललं नसतं. आणि हे सगळं ऐकून लीलाला खूप आनंद झालेला असतो. खरं तर आज देखील एजे तिच्यावर खूप चिडलेले असतात आणि ओरडत असतात, पण तरीसुद्धा लीला काहीच बोलत नसते, कारण तिला हे सगळं आवडत असतं, मन लावून ऐकत असते आणि त्यांच्याकडे सारखी एकटक बघत असते आणि क्षणभर का असेना ती त्यांच्या प्रेमात पडलेली असते आणि त्यांच्याकडे बघतच राहावं असं तिला वाटत असतं. तेवढ्यात मावशाई म्हणते, लीला अगं काहीतरी बोल, एजे तुझ्याशी बोलताय. त्यावर लीला म्हणते, हां. एजे म्हणतात, हे बघ लीला, याच्या पुढे असं काय करताना माझी परवानगी घेतल्याशिवाय करायचं नाही, एवढं लक्षात ठेव. आणि लीलाचे बाबा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना आधी पण की घरात काहीही प्रॉब्लेम झाला तर मला सांगायचं. मागच्या वेळेला सुद्धा साळुंखे येऊन त्याने एवढा मोठा तमाशा केला, पण तुम्ही मला काहीच सांगितलं नाही. पण मला जे करायचं ते मी केलं. एक जावयाचं कर्तव्य मी पार पाडलं. मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं की मी फक्त या घरचा जावई नाहीये, मी तुमचा मुलगा आहे आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम्स तुम्ही माझ्यासोबत शेअर करायचे. पण तेव्हाही तुम्ही केलं नाही, आत्ताही तुम्ही तसंच केलं. ते जाऊ द्या, यापुढेही तुम्ही तसंच वागाल असं मला वाटतंय, पण मी माझं कर्तव्य नेहमी पार पाडणार आहे. आणि लीला, चल आता आपल्या घरी चल. लीलाचा हात पकडून ते तिला बाहेर घेऊन येत असतात. लीला त्यांच्याकडे बघतच असते आणि मनातल्या मनात विचार करते की जे यापूर्वी तुमच्यासारखी काळजी माझे बाबा माझी घेत होते. माझ्या बाबांनी इतकं काळजी घेणारं दुसरं कोणीच नव्हतं. आज पहिल्यांदा तुम्ही ती व्यक्ती आहात आणि मला तुम्ही भेटले आहात. तुम्ही पहिल्यांदा माझ्या बाबांसारखाच मला सपोर्ट करत आहात आणि तुम्हीच ती व्यक्ती आहात जिने माझा हात हक्काने पकडून मला घराबाहेर आणलाय आणि मला हे सगळं आवडतंय. माझ्या आयुष्यातला ना बेस्ट दिवस आहे आज. आता लीला आणि एजे गाडीतून घरी जात असतात. लीला म्हणत असते, आपलं लग्न झाल्यापासून आजचा हा पहिला दिवस आहे की मला आज खूप छान वाटतंय तुमच्यासोबत आणि आज पहिल्यांदा तुम्ही एवढे चिड चिडले माझ्यावरती, रागवलात तरीसुद्धा मी तुम्हाला काहीच उलट उत्तर दिलं नाही, कारण तुम्ही बोलतच राहावं असं मला वाटत होतं. आज पहिल्यांदा तुम्ही बायको म्हणून मला सगळ्यांसमोर स्वीकारलं आणि हक्काने माझ्यावर रागवलात, चिडलात, ओरडलात आणि त्यामुळेच मी खूप आनंदी आहे आणि आज माझा बेस्ट दिवस आहे. लीला खरं तर खूप खुश असते. आता लीला आणि एजे घरी आलेली असतात. लक्ष्मी, सरस्वती आणि श्वेता लीलाची वाट बघत असतात. नेमकं तिकडे काय घडलं हे त्यांना जाणून घ्यायचं असतं. लक्ष्मी म्हणते, हे जर असंच चालू राहिलं ना तर एक दिवस एजे लीलाच्या प्रेमात पडतील आणि मग लीला जे सांगेल ते आपल्याला करावं लागेल. सरस्वती म्हणते, नाही नाही वहिनी, आपण तिला दाखवून देऊया की ह्या घरात तिच्या आधी आपण आलोय, त्यामुळे आपला शब्द शेवटचा असेल. श्वेता म्हणते, याच्याने काही होणार नाहीये, आता सगळेजण लीलाचेच ऐकताय आणि त्यामुळे ती हळूहळू का होईना इथे रुबाब करायला लागेल. तिला आता असं वाटायला लागलंय की तिचं ह्या घरात चालतंय. आता लक्ष्मी म्हणते, हो, दुर्गावहिनी सुद्धा आपल्याला नको तेव्हा सांगत असतात की जहागीरदारांची आब राखली पाहिजे, जहागीरदारांना शोभेन असंच वागलं पाहिजे. आज तर ती लीला दहीहंडी फोडून आली, तिला आता कोणी काही विचारणार नाही. आजीसुद्धा लीलाचंच गुणगान करत असतात. सगळ्यांना त्या लीलाने भुरळ पाडली आहे. श्वेता म्हणते, हो ना, मग आज तुम्ही तिला आल्यावर चांगला जाब जाब विचारा, कुठे गेली होती, काय केलं होतं, सगळं काही विचारा, तिला अजिबात सोडू नका. तेवढ्यात तिथे लीला येते. लक्ष्मी म्हणते, थांब लीला, कुठे गेली होतीस तू? लीला आता जाम संतापते आणि म्हणते, कुठे गेली होती म्हणजे काय, मी तुमची सासू आहे हे विसरू नका. हे जाब विचारणं झालं. लीला कुठे गेली होतीस असं विचारा प्रेमाने. आता लक्ष्मी म्हणते, ते महत्वाचं नाहीये, तू कुठे गेली होतीस? त्यावर लीला म्हणते, तुम्हाला काय करायचं त्याच्याशी? आता लक्ष्मी म्हणते, आम्ही जे विचारतोय ना त्याचं उत्तर दे, तुला आमच्याशी तिरकस बोलण्याची काही गरज नाहीये. लीला म्हणते, शॉपिंगला गेली होती. सरस्वती म्हणते, असे कपडे घालून शॉपिंगला गेली होती, खोटं बोलतेस ना? त्यावर लीला म्हणते, तुम्हाला काय करायचंय पण त्याच्याशी, मग कुठेही जाऊ द्या. श्वेता म्हणते, तू दहीहंडी फोडायला गेली होतीस ना? मग आता लीला म्हणते, तुम्हाला माहिती तर. सरस्वती म्हणते, हो, टी व्हीवर आली होतीस ना तू? लीला म्हणते, हो, मी कशी दिसत होते आणि मी टी व्हीवर आले होते खरंच? आता सरस्वती म्हणते, तू खूप छान दिसत होती आणि ते बक्षीस घेताना ना. आता लक्ष्मी तिला मध्येच अडवते आणि म्हणते, सरस्वती. त्यावर आता लीला म्हणते, काय हो, तुम्हाला सगळं माहिती आहे तरी सुद्धा मुद्दाम का विचारताय तुम्ही?
तुम्हाला एवढाच प्रॉब्लेम आहे तर असं सांगा ना की तू जी दहीहंडी फोडायला गेली होती ते आम्हाला पटलेलं नाहीये. मग लक्ष्मी म्हणते हो तू दहीहंडी फोडायला गेली होती ना ते आम्हाला अजिबात पटलेलं नाहीये. लीला म्हणते पण तुमचं मत विचारलंय कोणी? ते काय ना, मी या घरची मोठी सून आहे आणि तुमची सासू आहे, त्यामुळे तुमची मतं तुमच्याकडेच ठेवा आणि आता माझा जास्त वेळ घेऊ नका आणि माझा चांगला मूड खराबही करू नका, असं म्हणून ते निघून जाते. आता लक्ष्मी, सरस्वती आणि श्वेता यांना खूप राग आलेला असतो. सरस्वती म्हणते वहिनी पाहिलं ना, आपला काहीही मान ठेवत नाहीये ती. इकडे आता किशोर आणि साळुंके भेटलेले असतात. साळुंके म्हणतो काय हो किशोर साहेब, तुम्ही तर म्हणाला होतात ना चमत्कार करेन, तिकडे त्या मोहितेंनी चमत्कार केला आहे. एका रात्रीत त्यांनी सगळे पैसे गोळा केले आणि माझं सगळं कर्ज फेडलं. त्या लीलाने माझ्या हातात पैसे टेकवले आणि रेवूने मला राखी बांधली. हे सगळं ना त्या एजेमुळे होतंय. आता किशोर म्हणतो मला कळेन असं बोला साळुंखे. साळुंखे म्हणतो तुमच्या बाबांनी माझं तोंड ठेवलंय का तसं कळेन तसं बोला म्हणे, त्यांनी मला कुठेही तोंड दाखवायला जागा ठेवलेली नाहीये. त्यावर आता किशोर म्हणतो हे बघा साळुंखे, तुम्हाला खूप घाई झालेली असते प्रत्येक गोष्टीची, मी सांगतो तसंच करा. आता थोड्या वेळासाठी का असेना तुम्ही अंडरग्राऊंड जा, बाबांच्या नजरेत म्हणजेच एजेच्या नजरेत आला आहात तुम्ही, त्यामुळे प्रकरण जरा शांत होऊ द्या, मग वेळ आली की सांगतो तुम्हाला काय करायचंय ते. आणि तो तिथून निघून जातो. साळुंखे म्हणतो यांची वेळ कधी येणार आहे यांनाच ठाऊक, सारखं म्हणत असतात वेळ आला की सांगतो असं. आणि तो खूप चिडलेला असतो. लीला आता ती ट्रॉफी घेऊन देवघरात आलेली असते. तिथे आजी पूजा करत असतात. लीला खूप खुश असते आणि आनंदाच्या भरात ती आजींना मिठी मारते आणि म्हणते आजी मी आज खूप खुश आहे. आजी म्हणतात अरे वा स्वारी आज खूपच खुश दिसते. त्यावर लीला झालेलं सगळं सांगत असते आजींना. आजींना म्हणते आजी मी आज दहीहंडी फोडायला गेले होते ना, तिथे कोण आलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून माहिती आहे? ए जे आले होते आणि ते माझ्यावर चिडले सुद्धा, पण मी आधी त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही, म्हणजे माझी प्रॅक्टिसही झालेली नव्हती, पण तरीसुद्धा मी मुलांनी थरावर थर लावल्यानंतर अशी पटापट चढले वरती आणि माझं लक्ष फक्त दहीहंडीकडे होतं, त्यामुळे मी दहीहंडी फोडली. पण नंतर माझं लक्ष एजेंकडे गेलं. एजे माझ्याकडे खूप रागाने बघत होते आणि मला त्यांची खूप भीती वाटली, त्यामुळे माझा तोल गेला आणि मी खाली पडले. मग आजी म्हणतात बापरे मग तू पडली खाली? लीला म्हणते हो मी पडणारच होते, पण एजेंनी येऊन मला झेललं आणि त्यांनी माझा जीव वाचवला आणि ते माझ्यावर रागवले सुद्धा, पण त्यांचं कारण हे होतं की त्यांना माझी काळजी वाटत होती म्हणून ते रागवले, त्यांना फक्त माझ्यावर रागवायचं होतं म्हणून नाही रागवले. आणि आज पहिल्यांदा एजेंनी सगळ्यांसमोर माझं कौतुक केलं आणि काळजीपोटी पहिल्यांदा त्यांच्या डोळ्यामध्ये मी टेन्शन बघितलं. त्यामुळे मला असं वाटतं की एजे ना मला काळजीपोटीच बोलत असतात आणि हळूहळू मला आता समजायला लागले की त्यांच्या ओरडण्यामागचं काय कारण असतं ते. आता आजी म्हणतात हो का, म्हणजे अभिराम काळजी करणारा आहेस तर हे पटलंय तुला. लीला म्हणते हो आजी, आणि माझ्या आयुष्यातला आजचा दिवस हा बेस्ट दिवस होता.
ती ट्रॉफीसुद्धा दाखवते. आजींना सांगते, बघा एजेंनी दिली स्वतःच्या हाताने मला. आजी म्हणतात, हो का, आपण ही हॉलमध्ये ठेवायला सांगूया का? चल तू आता आवरून घे, थकली असशील ना, मी रुपाला सांगते तुझ्यासाठी खिचडी बनवायला. आता लीला म्हणते, आजी हो येते मी, पण एजेंचं पण आवरलंच असेल ना, मग आम्ही दोघं जण सोबतच बसतो जेवायला. आता आजी हसायला लागतात. लीला म्हणते, आजी मला हसताय का तुम्ही? आजी म्हणतात, अगं वेडाबाई, आधी एजेंटपासून लांब लांब पळणारी लीला आता आज म्हणते की एजेंटसोबत जेवायला बसायचं. ठीक आहे, जा तू फ्रेश होऊ नये. लीला आता जाते आणि आजी देवाचे नमस्कार आणि आभार मानत असतात. आजी म्हणत असतात, देवा आज मी पहिल्यांदा लीलाच्या डोळ्यांमध्ये ना अभिरामविषयी खूप आदर, काळजी आणि प्रेम पाहिलं आहे. तिला या सगळ्याची जाणीव आहे की नाही मला नाही माहिती, पण मला हे नक्की माहिती आहे की लीला एजेंटच्या प्रेमात पडली, म्हणजे अभिरामच्या प्रेमात पडली. आणि मी जे काही अंदाज लावते ते योग्य आहे की नाही यासाठी तू मला नेहमीप्रमाणे कौल दे. आता आजी डोळे बंद करून देवाच्या पाया पडत असतात आणि तेवढ्यात गणपतीच्या मूर्तीवरचं जे फुल असतं ते खाली पडतं. आजींना आता कौल मिळालेला असतो आणि आजी खूपच खुश झालेल्या असतात. लक्ष्मी, सरस्वती आणि श्वेता आता किचनमध्ये खिचडी बनवत असतात लीलासाठी. आजींनी त्यांना सांगितलेलं असतं. आता सरस्वती आणि लक्ष्मी म्हणतात, काय वेळ आली आली आहे आपल्यावरती, दासीसारखं त्या लीलाच्या लीला महाराणीसाठी आपल्याला खिचडी बनवायला सांगितली आजींनी. श्वेता म्हणते, तिचा माज ना जरा जास्तच वाढला, आज आपण असं काहीतरी करूया की तिचं पोटच नाही भरलं पाहिजे आणि तिचं तोंड देखील भाजलं पाहिजे. ही एक चांगली संधी आहे आपल्यासाठी. आता श्वेता चिली विनेगर आणून देते आणि लक्ष्मीला म्हणते, हे टाक, याच्याने तिचं तोंड चांगलंच भाजेल. आता लक्ष्मी म्हणते, हो बरोबर आहे, आणि ती सुद्धा खिचडीमध्ये ती टाकते. सरस्वती अजूनच ओतते आणि या तिघींना खूपच आनंद होतो आणि या मस्त गप्पा मारत असतात आणि म्हणत असतात की आज ना त्या लीलाची चांगली हौस भास भागणार आहे, आज तिचं तोंड असं भाजणार आहे की एकदाची ती आग लागणार आहे तिच्या तोंडाला, असं म्हणून त्या सेलिब्रेट करत असतात. इकडे आता लीला रूममध्ये आलेली असते आणि ती बेडवर बसते आणि मस्त निवांत झोपलेली असते आणि विचार करत असते की आजचा दिवस किती छान होता, आज बाबांचं एवढं मोठं कर्ज फेडलं आणि त्यामुळे मला खूप हलकं वाटतंय, मलाच इतकं छान वाटतंय, बाबांना किती मोकळं वाटत असेल आणि याचा आनंद आहे की हे सगळं मी स्वतःच्या हिमतीवर केलं. आणि परत एकदा तिला आठवायला लागतं की एजेंनी आज तिचं किती कौतुक केलेलं असतं, किती हक्काने तिच्यावर ओरडलेले असतात आणि तिला आज पहिल्यांदा बायको म्हणून सुद्धा त्यांनी स्वीकारलेलं असतं. आता लीला म्हणते, एजे तुम्ही खरंच खूप चांगले आहात, आणि ती मनातल्या मनात हसायला लागते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.